डेंग्यूने 12 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू, 10 रुग्ण गंभीर, ग्रामपंचायत झोपेत. ग्रामपंचायतवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी बीडीओंना निवेदन. पुसद तालुक्यातील रोहडा ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या एका 12 वर्षीय चिमुकल्याचा डेंग्यूने बळी घेतला आहे. गावात डेंग्यूची साथ सुरू असताना ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना होत नसल्यामुळे गटविकास अधिकाऱ्यानेच दखल घेऊन संबंधिताची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी 25 जूनला दिलेल्या निवेदनातून केली आहे. गावामध्ये सध्यास्थितीत डेंग्यूचे 10 रुग्ण गंभीर आहेत हे मात्र विशेष. सुमित पुंडलिक अलाट वय 12 वर्ष राहणार रोहडा असा डेंग्यूने बळी गेलेल्या चिमुकल्याचे नाव आहे. त्याचा 25 जूनला डेंग्यूच्या आजाराने मृत्यू झाला होता. त्याच्यावर गेल्या 6 ते 7 दिवसापासून पुसद, नांदेड नंतर अकोला येथे उपचार सुरू होते. गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की रोहडा गावातील ग्रामपंचायत सचिव अनिल काकडे यांच्याकडे वारंवार लेखी व तोंडी तक्रार देऊनही फवारणी व नाली सफाई होत नाही, त्यामुळे गावात रोगराई पसरली आहे. तसेच त्यांचे ग्रामपंचायतकडे लक्ष नाही. सदर निवेदनावर केशव धायगोडे, सुमित गुंजकर, दीपक पायघण, गजानन चवरे, विनोद चवरे, पंकज जयस्वाल, पांडुरंग पोपळघट यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ग्रामपंचायतीचे सचिव तक्रारीचे समाधान करत नाही. 15 दिवसापूर्वी नाली सफाईची मागणी केली होती, परंतु त्यांनी तक्रारीचे निवारण केले नाही. ग्रामपंचायतीच्या सरपंचासह संपूर्ण बॉडीला तोंडी व लेखी तक्रार देऊन देखील त्यांनी दखल घेतली नाही. यामुळे माझ्या 12 वर्षीय मुलाचा डेंग्यूने बळी घेतला आहे. ग्रामपंचायतीने परिसरातील नाली साफ करून द्यावी व जनजागृती करावी. आरोग्य विभागामार्फत ग्रामपंचायतीच्या सचिवाला फवारणीबाबत नोटीस देऊन देखील फवारणी केली नाही. अशा हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या संपूर्ण बॉडीवर गुन्हे दाखल करा अशी मागणी पुंडलिक अलाट मृतकाचे वडील यांनी केली आहे. तसेच रोहडा गावात येणाऱ्या दोन्ही बाजूंच्या रस्त्यावर गावकरी शौचाला बसतात. यामुळे गावात येणाऱ्यांना पहिले दुर्गंधीचा सामना करावा लागतो. नागरिकांनी घराच्या छतावर, कूलरमध्ये पाणी साचून ठेवू नये. स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूचे मच्छर अंडी देतात. नालीसफाईसाठी कर्मचारी मिळत नसल्यामुळे नालीसफाईला विलंब होत आहे, असे दीपक हरिमकर, तंटामुक्त अध्यक्ष, रोहडा यांनी सांगितले आहे.